शिक्षा दिली पाहिजे, त्यांच्यावरती कठोर शासन केलं पाहिजे.
मालवण येथे छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळला आणि बदलापूर येथील घटनेच्या निषेधार्थ आज महाविकास आघाडीच्या माध्यमातून राज्यभर आंदोलनं केली जात आहेत.
शिवाजी महाराजांनी त्यांच्या स्वराज्यात जर ज्या महिलेवरती बलात्कार होत होते त्या व्यक्तीला, त्या नराधमाला ज्या शिक्षा अवलंबल्या होत्या चौरंगी शासन, ते शासन आज इथं आणण्याची गरज आहे असं मला वाटतं.
बारामतीमध्ये खासदार सुप्रिया सुळे जे आहेत त्या स्वतः आंदोलन करीत आहेत आणि या आंदोलनाच्या माध्यमातून लोकांना संबोधित करीत आहेत. आपल्यासोबत सुप्रियाताई आहेत. आज काय मागणी आहे?
हात कापले होते त्यामध्ये, पाय कापले होते आणि अशा
तुम्ही आंदोलन सहभागी झाला.
महाराष्ट्रामध्ये अतिशय अस्वस्थ करणारी परिस्थिती आज आहे.
शासनाची, कडक शासनाची त्या माणसाला शिक्षा करण्याची गरज आहे असं मला वाटतं.
प्रशासनच नाहीये महाराष्ट्रात. त्यामुळे आंदोलन करणं हे अतिशय गरजेचं आहे, कारण का आम्हाला लोकांना कॉन्फिडन्स द्यायचा आहे की आम्ही हे सरकार जरी या सर्वसामान्य मायबाप जनतेबरोबर नसलं तर आम्ही ताकदीने आहोत आणि ज्या नराधमांनी अशा गलिच्छ कृती केलेल्या आहेत त्या सगळ्या मुलींच्या कुटुंबाबरोबर आम्ही सगळे आहोत.
आणि आपण सर्वांनी हे शासन आणण्यासाठी एकजुटीने प्रयत्न करूया आणि आपल्या आघाडीचं सरकार नक्कीच अशा नराधमांच्या विरुद्ध एकवटीने उभा राहील, एकजुटीने उभा राहील आणि या मुलींच्या सुरक्षिततेसाठी नक्कीच उभा राहील.
छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा जो आहे तो मालवणमधला कोसळलेला आहे.
त्याचप्रमाणे महिलांच्या सुरक्षिततेची गरज आहे.
8 महिन्यांपूर्वीच त्या पुतळ्याचं अनावरण पंतप्रधानांच्या हस्ते झालं होतं.
लाडकी महिलांना लाडकी योजना येऊन त्यांचा स्वाभिमान गहाण ठेवून त्यांना नुसते पैसे देऊन त्यांचा
राज्यभर सध्या या विषयावरून गदारोळ सुरू आहे. काय वाटतं?
तर त्याचाच निषेध करायला आम्ही बघतोय की लाडकी बहीण सरकार नाहीये, लाडका कॉन्ट्रॅक्टर सरकार.
स्वाभिमान विकत घेऊ शकत नाही, तर त्यांना लाडकी बहीणच्या ऐवजी लाडकी सुरक्षित बहीण ही योजना आणली पाहिजे आणि प्रत्येकाला प्रत्येक बहिणीची सुरक्षितता, मग ती रात्रीच्या वेळी बाहेर पडणं असो किंवा
त्यामुळे त्याची पारदर्शक इन्क्वायरी झाली पाहिजे. आणि माझं असं म्हणणं आहे की जे जे मंत्र्यांनी या बाबतीत चुकीची विधानं केली आहेत त्यांना सगळ्यांचे राजीनामे घेतले पाहिजे.
मुख्यमंत्री म्हणतायत की 445 किलोमीटर वेगानं वारं वाहत होतं आणि त्यामुळं हे पुतळा पडल्याचं सांगितलं जातंय.
दिवसा ती महिला सुरक्षिततेत राहिली पाहिजे असा विचार केला पाहिजे असं मला वाटतं.
काय वाटतंय, मुख्यमंत्र्यांचं विधान कितपत
धन्यवाद.
हे अयोग्य आहे. मला आश्चर्य वाटतंय. मला माझी मुख्यमंत्र्यांची अपेक्षा आहे.
गुन्हेगाराला फाशी, गुन्हेगाराला फाशी, छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की.
जर लोकेशन सगळ्यांनाच माहिती आहे, मग जर लोकेशन तुम्हाला माहिती आहे विचार करायला नको आधी.
याशिवाय दीपक केसरकर यांचं एक वक्तव्य आहे की काही वाईटातून चांगलं घडत असतं, पुतळा पडणं हे वाईट आहे आणि त्याच्यातून चांगलं घडेल असं त्यांचं मत
गृहमंत्री, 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 छत्रपती
त्यांची सरकारमधून त्यांना काढून टाकलं पाहिजे. असं मी जर त्या मुख्यमंत्री, आम्ही जर सरकारमध्ये तो असता असल्या चुकीचं जर आमच्या कुठल्या सहकार्यांनी म्हणलं असतं तर आम्ही त्याचा तातडीने राजीनामा घेतला असता.
सर्वप्रथम मी तमाम बारामतीकरांचे आभार मानतो. आपण इथे महाविकास आघाडी म्हणून जमले आहोत, त्यामध्ये काँग्रेस असेल, उद्धव बाळासाहेब ठाकरे
मला आश्चर्य वाटतंय की मुख्यमंत्र्यांनी या मंत्र्याचा राजीनामा कसा नाही घेतला.
आहे. ताई, राज्यभर सध्या वेगळे वेगळे विषय घेऊन आंदोलन केलं जातंय, पण महाविकास आघाडीचं सरकार जे आहे ते आंदोलनामध्ये व्यस्त आहे आणि महायुती सरकार मात्र लाडकी बहीण योजना जी आहे ती लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी प्रयत्न करते.
पक्ष असेल आणि आप असेल. आपण इथे महिला अत्याचार आणि मालवणमध्ये महाराजांचा पुतळा कोसळला त्याचा निषेध म्हणून इथे जमा झालेला आहे. मला सांगावंच वाटतं की मुख्यमंत्र्यांनी
खरंच लाडक्या बहिणी समाधानी सुखी आहेत असं वाटतं?
दिसतंय तुम्हाला रोज बलात्कार होत आहेत, रोज छेडछाड होते, हे काय समाधान आहे?
एक वक्तव्य केलं की 645 किलोमीटर वाऱ्यांमुळे तो पुतळा कोसळला.
अहो, महाराष्ट्राच्या महिला म्हणतात नको तुमचे 1500 रुपये, आम्ही तुम्हाला 2000 रुपये देतो, पण आमच्या लेकी सुरक्षित ठेवा.
तिथं एक म्हणजे मालवणच्या लोकांचं असं म्हणणं आहे की 45 किलोमीटर पर आवरनी वारे वाहिल्यावर त्यांच्या घरावरची कौलं सुद्धा हलत नाहीत, नारळाचे नारळ पडत नाहीत आणि मुख्यमंत्री पुतळा पडला कसं म्हणतात हे जरा नवल वाटण्यासारखं आहे.
ताई, भाजपचा एक सर्वे आलेला आहे की 100च्या पुढं जे येत्या निवडणुकीमध्ये त्यांनी म्हटलेलं आहे की 100च्या पुढे आमच्या जागा जिंकल्या जातील. सर्वे काय सांगतोय नेमका, तुमचा काय अंदाज आहे, तुम्हाला काय वाटतंय नेमकं?
तसेच अजून एक शालेय शिक्षण मंत्री असतील दीपक
भारतीय जनता स्वतःचाच सर्वे सांगते ना,
त्यांचं असं म्हणणं आहे की
हास्यास्पद आहे.
हा पुतळा पडला यातून चांगलं काहीतरी घडेल, म्हणजे याच्यापेक्षा दुर्दैवी असं वक्तव्य असू शकत नाही.
आणि इकडे एवढे बलात्कार चाललेत, महिलांच्या सुरक्षेचा प्रश्न आहे आणि हे सर्वे करतायत.
ताई, सध्या देवेंद्र अजितदादा असतील, फडणवीस असतील, हे लाडक्या बहीण योजनेचं ते प्रमोशन करण्यासाठी व्यस्त आहेत.
आपण काय कोणत्या पदावर आहे याचं भान त्यांनी ठेवलं पाहिजे. तर आता दुसरी गोष्ट म्हणजे जो जयदीप आपटे आहे तो शिल्पकार, तो आता सध्या फरार आहे.
मात्र या संदर्भातलं, पुतळ्याच्या संदर्भातलं जे वेगवेगळी वक्तव्य केली जात आहेत, काय वाटतंय पुतळ्याच्या संदर्भातलं जे कॉन्ट्रॅक्ट दिलं गेलं ते श्रीकांत शिंदे यांचे मित्र होते असे समोर माहिती आली.
म्हणजे पुतळा पडला, महाराष्ट्रात हळहळ व्यक्त होते आणि हा शिल्पकार फरार झालेला आहे. तो मिंदे गटाचे श्रीकांत शिंदे यांचा मित्र आहे, तो आता सध्या फरार आहे.
कोणाचे मित्र होतं मला माहिती नाही. ही लाडकी बहीण योजना नाही आहे, हे लाडके कॉन्ट्रॅक्टर सरकार आहे आणि त्याची असंख्य उदाहरणं आहेत.
आता आपण महिला अत्याचाराबद्दल बोलायचं म्हटलं तर बदलापूरमधील जे हॉस्पिटल आहे, ते बदलापूरमध्ये जी घटना घडली शाळेतील, त्या 15 दिवसाचं CCTV footage तिथून गायब झालेलं आहे.
जे तुम्हीच बघा, आपल्या पार्लमेंटची बिल्डिंग गळते, प्रभू श्रीरामांचं मंदिर गळतंय, त्यानंतर आपला समृद्धी मार्गात एवढा मोठा भगदाड पडला असं तुमच्याच चॅनलने दाखवलंय.
म्हणजे यापेक्षा दुर्दैवी अजून काय असू शकतं?
त्यानंतर अटल सेतूमध्ये प्रॉब्लेम आहे. बारामतीत पण काल आम्ही 4 गावात गेलो होतो, चारही गावांमध्ये जाऊन बघा, 4 महिन्यापूर्वी रस्ते झालेले सगळे खराब झालेले.
सेक्रेटरी असतील तुषार आपटे, ते पण मोकाट आहेत, त्यांना शिक्षा झालीच पाहिजे,
तुम्हाला किती उदाहरणं दाखवू?
शिक्षा झालीच पाहिजे. म्हणजे
ही लाडकी योजना कुणाचीच नाहीये, मतांची आहे.
सर्वप्रथम मी तमाम बारामतीकरांच्या वतीनं
त्यांना फक्त खुर्ची लाडकी आणि कॉन्ट्रॅक्टर लाडकी.
ताई, कॉन्ट्रॅक्टर लाडके आहेत असं म्हणताय तुम्ही.
गृहमंत्र्यांच्या राजीनाम्याची मागणी करतो आणि एवढं बोलून थांबतो.
आजच एक टेंडर निघालेला आहे, मंत्रालयातले जे अधिकारी मंत्री आहेत त्यांची दुरुस्ती करायची आणि मंत्र्यांच्या बंगल्यांची दुरुस्ती, पण यावर आधी 6 महिन्यांपूर्वीच खर्च झालेला होता असं समोर आलेलं आहे.
शिवाजी महाराज की.
अर्थातच हे असंवेदनशील सरकार आहे. फक्त स्वतःची खुर्ची वाचवा आणि कॉन्ट्रॅक्टर मध्ये कामं करा. लाडकं कॉन्ट्रॅक्टर सरकार आहे, दुर्दैव आहे महाराष्ट्रात.
काय आवाहन कराल लोकांना, काय आवाहन कराल या माध्यमातून?
मी लोकांना एवढंच आवाहन करीन की आपण सगळ्यांनी मिळून सरकार बदलायचंय. हे असंवेदनशील कुणाचंच नाही ना, शेतकऱ्यांचा, हे शेतकरी विरोधी सरकार आहे, हे महिला विरोधी सरकार आहे, सर्वसामान्य हे युवाही विरोधी सरकार आहे.
मी स्त्री आहे, माझा काय गुन्हा आहे? मी स्त्री आहे, माझा काय गुन्हा आहे? माझा या सरकारला प्रश्न आहे, किती दिवस तुम्ही मेणबत्त्या जाळणार? एकदा या बलात्काराला जाळून.
धन्यवाद. या होत्या सुप्रिया सुळे. बारामतीमध्ये याशिवाय हे लाडकं कॉन्ट्रॅक्टर सरकार आहे असं देखील त्यांचं मत आहे.
परत मी छत्रपतींच्या या महाराष्ट्रामध्ये आम्ही स्त्रिया राजमाता जिजाऊ, सावित्रीबाई फुले, अहिल्याबाई होळकरांचा वसा घेऊन पुढे जन्माला आलो.
येत्या निवडणुकीमध्ये सरकार उकळून टाकण्यासाठी लोकांनी प्रयत्न करावा असं त्यांनी आवाहन केलं.
आम्ही स्त्रिया आहोत, यात आमचा काय गुन्हा आहे?
मुख्य वसंत मोरे, Mumbai Tak, बारामती.